ज्याला रडता येतं, ज्याला हसता येतं, तो कवीच असतो, तो लेखकच असतो. फक्त तुमच्या भावना आम्ही शब्दात मांडण्याचा प्रयत्न करतो, बाकी दुसरं काही नाही. इथं मराठी साहित्यातलं आणि भाषेतलं विद्यापीठ आमच्या शेजारी वसलेलं असताना आमच्यावर मोठं दडपण आलेलं आहे. परंतु पोटापाण्याचा प्रश्न आपल्याला एकमेकांपासून सतत तोडत असतो. पोटापाण्याचा प्रश्न आपल्याला एकमेकांपासून सतत तोडत असतो, पण पावडे सरांसारखा एखादा दुवा आपल्याला एकमेकांशी सतत जोडत असतो. ऐक ऐक रे योग्या, तुले मी काय सांगते, लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते. बहिणाबाईंचा आदर्श घेऊन आमच्या मावशी आहेत, मिसाळ मावशी आहेत, यशस्वीता आहे, अस्मिता आहे, ह्या सगळ्या त्यांच्या प्रतिनिधी आहेत. आणि विशेष म्हणजे ह्या व्यासपीठाचं आज महत्त्व अधोरेखन करायचं म्हटलं तर इथं महिलांचं प्रतिनिधित्व जास्त आहे. अनेक कार्यक्रमात विशेषतः सर महिलांसाठी कार्यक्रम असतो, तिथे सगळे आम्ही पुरुष कवी जातो. अक्षरशः आम्हाला लाज वाटल्यासारखं होतं. परंतु आज खऱ्या अर्थानं तुमची सुद्धा लेकीची कविता मड्यावर रडणारी, धाय मोकलून रडणारी आणि डोकं आपटू आपटू रडणारी लेकच असते हो, दुसरं कोणीच नसतं. म्हणून मी म्हणतो, कोण म्हणतं जग मरत नाही, कोण म्हणतं जग मरत नाही. अहो आई गेल्यावर काहीच उरत नाही, काहीच उरत नाही. भैलुमे सरांनी सांगितलं की पुरुषांनी काय करायला पाहिजे, स्त्रीने काय करायला पाहिजे. तर एक छोटीशी गोष्ट सांगतो आणि कवितेकडे जातो. मी पुण्यात नव्याण्णवला आलो, बंद बंद तुटकी पिशवी होती प्लास्टिकची, कुणी राहायला जागा देत नव्हतं, ग्रॅज्युएशन चालू होतं. अशा वेळेस मी एक कन्स्ट्रक्शन साईट आहे एरंडवण्यामध्ये स्वप्नशिल्प नावाची, तिथे गेलो. पोरं चहा प्यायला बाहेर आलती, तर मी त्यांना माझी व्यथा सांगितली, कुठं खोलपाट मिळेल का एखादा? आम्ही नगरी आहे, पारनेरची माणसं आहे आम्ही, पावडे सर वगैरे सरळ असतं आमचं. अहमदनगर जिल्हा म्हणजे काना मात्रा उकार वेलांटी नसलेला स्वाभिमानी जिल्हा आहे. परिस्थिती अशी अस्मिता की आमच्या इकडे पोरीला डायरेक्ट म्हणतात I love you बरं का, परत सांगितलं नाही म्हणशील. डेंजर जिल्हा आहे, तडक फडक कार्यक्रम असतो. तर त्या पोराला विचारलं का तू खोलपाट मिळेल का? तो म्हणला मिळेल, पण तुला काही येतंय का, स्वयंपाक विभाग येतोय का? तर मी त्याला म्हणलं हो येतोय. मग आमच्या इथं राहा, स्वयंपाक करायचा, खोलीचं भाडं देऊ नको काय नको. म्हटलं चालेल. दोन पोरं होती बोलताना. खोलीवर गेलो, खालून गटार वाहत होतं, वर आठ बाय आठची पत्र्याची खोली होती. आणि मग संध्याकाळ झाली की दोन पोरं कामावून आली. म्हणलं बरं दोन पोरांचा तर स्वयंपाक करायचा आहे. आईने शिकवलं होतं चौथीपासून स्वयंपाक मला. मग दोन झाली, तीन झाली, चार झाली, पाच झाली, सहा झाली, अहो आठ पोरं आली हो.
आठ बाय आठच्या खोलीत आठ पोरं, मी नववा. पण तुम्हाला सांगू, मला कालवण चांगलं यायचं, मला भाकर चांगली यायची, मला मी मला बहीण भाऊ कुणीच नाही. आई मला पकुबाई म्हणायची. पकुबाई माहिती आहे ना, ही माझी पकुबाई पुरण वाटून देते, कालवण करते, मला खिचडी चांगली करता यायची साबुदाण्याची. आज शिवरात्री हे सगळं शिकवलं होतं. आणि कला माणसाला जगवते. मग भैलुमे सरांनी सांगितलं, ती कुठलीही कला असू दे, ती बाईची कला असू द्या किंवा हे बघा, पुरुषाला स्त्री जे करते ना ते सगळं पुरुषाला करता येतं, गर्भधारणा सोडलं तर, जसं अस्मितांनी सांगितलं, सगळं करता येतं. पण त्या स्वयंपाक कलेच्या स्वयंपाक करण्याच्या कलेमुळं मला पुण्यात राहता आलं, शिक्षण घेता आलं. तीच पोरं घुशींनी माझ्या वह्या पुस्तकं फाडल्या तर त्या पोरांनी सिमेंटच्या बॅगेत ते पुस्तकं वह्या पॅक करायचे आणि वरती आड्याला बांधून टाकायचे आणि भांडी वासनं ते घासायचे, पण स्वयंपाक आणि भाकर मी करायचो. ती पोरं एवढी खुश व्हायची, ते म्हणायची, अरे तू कशाला एवढा दिवस रात्र राबतो, काम काम पण करतो, बरं स्वयंपाक पण करतो आणि शिवाय अभ्यास पण करतो. त्यांना म्हटलं थोडं थांबा, चार पाच वर्षे, चार पाच वर्ष थांबा. माझ्यासोबतची आठ मुलं अजूनही कन्स्ट्रक्शन साईटवर भिंती फोडतात सर. आणि मी ग्रॅज्युएशन केलं, एम बी ए केलं, डिप्लोमा केला इलेक्ट्रिकलचा, आणि नांदेड सिटीसारख्या मोठ्या कंपनी शंभर स्टाफला लीड करतोय. ही शिक्षणाची ताकद आहे, ही आईने दिलेल्या संस्काराची ताकद आहे. आणि तिने चौथीला असताना जो स्वयंपाक शिकवला होता त्याचा परिणाम म्हणजे आज मला दोनशे वीस पदार्थ येतात, दोनशे वीस. यूट्यूबला माझे भाकरीचे वगैरे इतर व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आता ते तर काय डमी नसते ना, मीच केलेले आहेत भाकरी त्या. हां, सबस्क्राईब आणि लाईक करा. ते रीलमुळं हे झालं भाऊ, म्हणजे तू रील पाहतो का बाळा? पेपरला येते ते? पेपरला येतं का? लक्षात ठेवा, तुम्ही टी व्हीवर जे पाहता ते पेपरला येत नसतं, आणि जे पेपरला पेपरमध्ये येतं ना ते टी व्हीवर नसतं. तुम्ही काम असं करा की तुम्ही टी व्हीवर दिसले पाहिजे, बरोबर ना? मी दोन हजार नऊला हास्य सम्राट झालो झी मराठीला सर. मी माझा हास्य सम्राटचा शो पाहायला दुसऱ्याच्या घरात गेलो होतो, घरात टीव्हीच नव्हता आपले. कामच असं करायचं. जगल्या भोगल्याची कविता तुमच्या पुढ्यात ठेवतोय. म्हणजे रांदे यांचं तर गाव दरोडी, पावडे सरांचं गाव गारखिंडी ते दरोडी आमचं साडेपाच किलोमीटर अंतर आहे. ते सुद्धा आम्ही अनवाणी कित्येक वर्ष जायचो. आणि त्या जगल्या भोगल्याची कविता आहे की आई रानातून कामावून यायची, मी शाळेतून यायचो आणि एकाच भाकरीचं किंवा अर्ध्या भाकरीचं पीठ असायचं. त्याची ही कविता आहे. बाळा मला भूक नाही असं आई जवा म्हणायची, बाळा मला भूक नाही असं आई जवा म्हणायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. पोटभर जेवायचो मी, पाणी पिऊन ती झोपायची. पोटभर जेवायचो मी, पाणी पिऊन ती झोपायची. पोट रिकाम असायचं, गच डोळे ती मिटायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. राखेल संपत म्हणून चिमणी विझून ती टाकायची. चिमणी माहिती ना तुम्हाला राखेलची? कारण तिला वाटायचं घासलेट महाग झाले, मला वाटायचं अभ्यास झाला पाहिजे. या द्वंद्वामध्ये मिसळ मॅडम, राखेल संपत म्हणून चिमणी विझून ती.